एकशे एक बटालियन मराठा लाईट इन्फंट्री उधमपूर या ठिकाणी कर्तव्यास असलेला मारुती नाथा ढाकणे हा शिपाई पंधरा मार्च रोजी रजेवर आला होता त्याच्याकडे रजेचा पास आहे आणि पंधरा मार्चपासून तो नगर आणि पुणे या दोन जिल्ह्यामध्ये तो त्या वास्तव्य होतं नगर जिल्हा त्याचा मूळ जिल्हा आहे पुण्यामध्ये त्याची भेट विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे साहेबांसोबत झाली होती त्या ठिकाणी त्याने श्री अंबादास दानवे साहेबांना अशी ऑफर दिली की त्यांच्याकडे टेक्निक आहे एक आहे जी चीप वापरून ईव्हीएम हॅक होऊ शकतो त्याच्याबद्दल त्याने ते ते दोन तीनदा चारदा प्रयत्न केल्यानंतर शेवटी विरोधी पक्षनेते महोदयांनी त्यांच्या भावाला सांगून पोलिसांकडे तक्रार केली की त्यांना याबद्दल शंका येते आणि हा कोणीतरी फ्रॉड माणूस असावा असं त्यांना वाटतंय त्यांच्या तक्रारीमुळे त्याला व्हेरिफिकेशन केलं आज त्याचा शेवटचा रजेचा दिवस होता म्हणून तो दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणावर मागे लागला होता की त्याला पैसे दिले तर तो ईव्हीएम मॅनेज करेल परंतु हे सगळं थापा होत्या पोलीस आयुक्त यांनी स्वतः या आरोपीला इंट्रॉगेट केलेला आहे याच्याबद्दल पोलीस ठाणे क्रांती चौक येथे गुन्हा देखील दाखल झालेला आहे अटेम्प्टेड सिटिंगचा आणि त्या इंट्रोगेशनमध्ये त्याने रिव्हील केलं की तो बी ए शिकलेला आहे त्याला इलेक्ट्रॉनिक्सचं ज्ञानसुद्धा नाही आणि त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर कर्ज झालं होतं आणि या कर्जबाजारी झाला त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी त्याला कुठून तरी पैसा हवा होता म्हणून त्या भूलथापा मारून त्या या ठिकाणी आता निवडणुकीचं वातावरण आहे तर या वातावरणात कुणीतरी त्याला पैसे देईल या अपेक्षेने त्यानं प्रयत्न केला होता त्याच्या त्याचे जे मोबाईल आहेत ते बाकी तांत्रिक गोष्टींचं विश्लेषण करण्याचं काम चालू आहे त्याच्या बाकी गोष्टींचं सुद्धा विश्लेषण करण्याचं काम चालू आहे आणि याच्यामध्ये केवळ तो कर्जबाजारी झाला होता म्हणून भूलथापा देऊन तो पैसे काढण्याच्या तयारीत होता असं प्रथम दर्शनी तपासामध्ये दिसून येत आहे तरी देखील याबाबतीत आम्ही सविस्तर चौकशी आणि तपास पूर्ण करत आहोत तांत्रिक बाबीत त्याचे मोबाईलचे अनालिसिस असेल त्याच्या मुवमेंट्स असतील या सर्व तपासून बघण्यात येत आहेत प्रायमाफीसी हा एक सिंपल चेटिंगचा असा फ्रॉड टाईपचा प्रकार दिसून येत आहे तरी देखील गांभीर्याने याचा तपास पोलीस प्रशासनातर्फे केला जात आहे